श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात शुक्रवारची जिवत्यांची कहाणी. ऐका शुक्रवारा ऐका जिवती माता तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारी सुद्धा एक मुलगा गपचूप आणून देण्यास सांगितले. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीनं ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली आणि तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीनं ते मान्य केलं. नंतर सुईण राणीकडे आली आणि ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत, तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईल.